साताऱ्यातील गुरुवार पेठ येथील एका सांस्कृतिक भवनामध्ये balvivah पार पडत होता. मात्र महिला व बालविकास अधिकारी व satara पोलिसांच्या वतीने केलेल्या या कारवाईमुळे वेळीच हा balvivah रोखला गेला. पाहुयात ही बातमी.
वडगाव निंबाळकर येथील 20 वर्षीय अल्पवयीन मुलगा आणि लोणंद येथील अल्पवयीन 16 वर्षीय मुलगीचा balvivah रोखला. mahila bal vikas अधिकारी रोहिणी ढवळे व satara शहर police ठाण्यातील PSI Nanasaheb Kadam यांच्या पथकाने ही कारवाई केली. दोन्ही अल्पवयीन muslim समाजातील आहेत.
आज सकाळी 11:30 वाजता नगरपालिकेचं सुजाता महाडिक मंगल कार्यालय आहे, त्या ठिकाणी balvivah आयोजित केला होता. मुलगी ही लोणंदची असून मुलगा बारामती तालुक्यातील सोमेश्वर नगर या ठिकाणचा होता. पूर्वी त्यांचा लोणंद या ठिकाणी balvivah आयोजित करण्यात आला होता व त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी तो रोखल्यामुळे मुलीच्या वडिलांनी त्यांचे जे नातेवाईक आहेत साताऱ्यामध्ये त्यांच्याकडे हा balvivah करण्याचं ठरविलं आणि त्यानुसार आज हा balvivah या मंगल कार्यालयामध्ये आयोजित केला होता. तर याची माहिती मिळाल्यानंतर police विभाग आणि mahila bal vikas विभाग त्या ठिकाणी 11 वाजता पोहोचला आणि या balvivah रोखण्यात आला आहे आणि मुलीचे वडील, मुलाचे वडील आणि मुलगा यांना समज देण्यात आलेली आहे. मुलीचे वय 15 असून मुलाचे वय 20 वर्ष आहे. दोघंही अल्पवयीन आहेत. तर दोघांना मुलांना समज देण्यात आलेली आहे आणि मुलीचे शिक्षण पूर्ण करून 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर व मुलाचे वय 21 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांचे विवाह लावून देण्यात येतील असं दोघांच्या पालकांनी कबूल केलेलं आहे. तसं लेखी बंधपत्र घेण्यात आलेलं आहे आणि दोघांची वय पूर्ण होईपर्यंत त्यांना देखरेखीखाली ठेवण्यात आलेलं असून पुढे त्यांची चौकशी केली जाईल.
नाव.
धन्यवाद. रोहिणी ढवळे, जिल्हा mahila bal vikas अधिकारी, satara.